आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट. बंगालच्या कीर्तीसंपन्न भूमीत सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी नावलौकिक केला: आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील. 5 वर्ष मी बंगालच्या भूमीमध्ये आलो होतो. त्यावेळी मी आमदार व्हावं यासाठी सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी कालिका मातेस नवस केले होते. तुम्हा गलाई बांधवांची इच्छा पूर्ण झाली व मी तालुक्याचा आमदार झालो. माझ्या आमदारकीसाठी तुम्ही केलेले नवस उद्याच्या निवडणुकीपूर्वी फेडावे, त्यामुळे पुन्हा आपणास कालीमातेचा आशीर्वाद मिळणार आहेत. आपले कुटुंब घरदार सोडून तालुक्यातील गलाई बांधव व्यवसायानिमित्त कलकत्ता बंगाल इथं आले. ते आता मॉडर्न झाले असून सोने चांदीच्या व्यवसायात आता आधुनिकता आणली आहे. तालुक्यातील गलाई बांधवांनी बंगालमध्ये आपले अस्तित्व सिद्ध करत सांगोला तालुक्याचा नावलौकिक केलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांना मार्गदर्शन करत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी शनिवार 28 सप्टेंबर 2024 रोजी कलकत्ता बंगाल इथं गलाई बांधवांची भेट घेतली व त्यांना मार्गदर्शन करत हितगुज साधले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांचे विशेष कौतुक केले. वैचारिक क्रांतिकारकांनी बंगालची भूमी पवित्र केली. बंगालच्या भूमीला एक वैचारिक वारसा आहे. तालुक्यातील बांधवांचे भाग्य आहे. या भूमीमध्ये आपण व्यवसायानिमित्त आला आहात. हा व्यवसाय खूप दिमाखदार सध्या झालाय. या व्यवसायात मोठा धोका पत्करूनही या व्यवसायामध्ये आपण धनलक्ष्मी व वैभव प्राप्त केलेला आहे. तुम्ही या पैशातून सांगोला तालुक्यात समृद्ध बनवले. या ठिकाणी तुम्ही तुमचे कौशल्य, प्रामाणिकपणा सिद्ध करून आपले सांगोला तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. यामुळे गलाई बांधवांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे भव्य स्वागत व सत्कार करून आगामी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी सदैव आपल्या पाठीशी राहू असे आश्वासन दिले. यावेळी पश्चिम बंगालचे व्यवसायानिमित्त आलेले बांधव शहाजी जाधव, शंकर शेठ, अजित भैया, उमेश भैया, उत्तम जरे, सूरज बिरसे, महादेव जरे, राम चव्हाण, संजय दिघे, दत्ता बुलबुले यांच्यासह आमदार शहाजीबापू पाटील यांच्या समवेत शिवसेनेचे पदाधिकारी व मान्यवर, माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख, दादासाहेब लवटे, धनंजय काळे, सागर भैया पाटील, शहाजी दिघे यांच्यासह गलाई बांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.